मित्रांनो, स्वागत आहे तुमचं ट्रेकिन मराठीच्या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, महाराष्ट्र सरकारने मार्चमध्ये एक नवीन महिला धोरण आणलं होतं. त्या धोरणामध्ये आईचे नाव सर्व शासकीय किंवा निमशासकीय कागदपत्रामध्ये आईचे नाव बंधनकारक करण्यात आले होते. आधीही आईचे नाव होते शासकीय कागदपत्रामध्ये, परंतु ते त्यासाठी वेगळी जागा होती, वेगळा स्तंभ होता. आता तसं नसणार आहे. आता तुमचे नावानंतर तुमच्या आईचे नाव, नंतर तुमच्या वडिलांचे नाव, नंतर तुमचे आडनाव येणार आहे. आता हा नियम कोणकोणत्या डॉक्युमेंटमध्ये लागू होणार आहे ते आपण आता बघूया. हा नियम जन्माचा दाखला, शाळा प्रवेशपत्र, आवेदनपत्र, सर्व शैक्षणिक कागदपत्रे, जमिनीचा सातबारा, प्रॉपर्टीचे सर्व कागदपत्रे, शासकीय व निमशासकीय कर्मचाऱ्यांचे सेवा पुस्तक आणि सर्व शासकीय व निमशासकीय कर्मचाऱ्यांचे सॅलरी स्लिप, शिधावाटप पत्रिका म्हणजेच रेशन कार्ड आणि मृत्यूचा दाखला या कागदपत्रामध्ये आता आईचे नाव बंधनकारक करण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, हा नियम कोणासाठी लागू होणार आहे तेच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा म्हणजे तुम्हाला समजेल. तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन आला असाल तर अशी माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आपले tech in Marathi YouTube channel subscribe करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका मित्रांनो. तर मित्रांनो, आता तुमच्या मनात प्रश्नही पडले असले का हा नियम कोणासाठी लागू होणार आहे आणि विवाहित महिलेने त्यांचे नाव कशा प्रकारे लिहायचं तेच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार. तर मित्रांनो, हा नियम 1 मे 2024 पासून जे जन्माला आले त्यांच्यासाठी हा नियम लागू होणार आहे, या GR मध्ये असे म्हटलेलं आहे. प्रश्न राहिला जे विवाहित महिला आहे त्यांनी त्यांचे नाव कशा प्रकारे लिहायचं, तुम्हाला मी आता GRच वाचून दाखवत आहे. विवाहित स्त्रियांच्या बाबतीत सध्या अस्तित्वात असलेल्या पद्धतीनुसार त्यांच्या विवाहानंतरचे म्हणजेच तिचे नाव, नंतर तिच्या पतीचे नाव व आडनाव अशा स्वरूपात नाव नोंदवण्याची जी प्रक्रिया आहे तीच सुरू ठेवण्यात यावी. तसेच स्त्रीला विवाहापूर्वीचे नावाने मालमत्तेच्या दस्तऐवजामध्ये नोंदवण्याचाही मुभा ठेवण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारचा नियम होता. या GRची ही लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि कमेंट बॉक्समध्ये दिली आहे, तिथे जाऊन तुम्ही ती डिटेल्समध्ये GR वाचवू शकता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आपले tech in Marathi YouTube channel subscribe करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका मित्रांनो. भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.